की वंदे वंदे वंदे
जय. मातरम. मातरम. मातरम.
गौतम बुद्ध की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
जय. विजय असो.
आज आपल्या या श्री क्षेत्र आनंदगडावर आपण सगळ्या संत महात्म्याच्या, राष्ट्रीय संतांच्या जयंत्या, पुण्यतिथ्या साजऱ्या करीत असतो. आज योगायोगानं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारताचेच नव्हे तर विश्वाचं रत्न असणारे, आपलं भूषण आहे. काही काही गोष्टी आपल्याला कळतच नाही आणि मग उजेडतं की मी लहानपणी काहीतरी बोलून गेलो होतो बापाला न कळण्यात. वास्तविक संबंध आपला सगळ्याशी आहे, मुंगीपासून तर ब्रह्मदेवापर्यंत आपला काय तुका म्हणे एका देहाचे आपण सगळे एकाचेच आहोत, एकाचे होतो, एकाचे आहे आणि एकाचेच राहणार, यात तीळ मात्र शंका. पण न करण्यामध्ये आपण बापालाही बोलतो कधी कधी, तू मा बाप नाही, रागात तू मा तो आम्हा काही संबंध नाही, तू मा बाप नाहीच लगी आणि मी तू पोरग नाही. मग त्याच्या कानात आमच्यासारखं हळूच म्हणतो, तुला अनुदान आलेलं आहे तर तो एक नाव आणि बापाचं कोणतं लिवायचं, हे कसं काय तूच बाप. थोडंसं एखादं इंजेक्शन चांगलं बोधाचं बसलं आपल्यावर, ते टाळ्यावर येतं ना, ते लावून घेतलं तर नाही म्हशीचं दुखत आणि पखालीला चाललं इंजेक्शन तर कसा मेळ बसत, मेळ बसणार, ते बिंबलं पाहिजे आपल्याला. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे हा सूर्य जसा सगळ्याचा आहे, हा काही कोणत्या जाती पातीचा, वर्णाचा, आश्रमाचा आहे का, सगळ्या विश्वाचा आहे सूर्य, सगळ्याला प्रकाश देणार आहे. तसं अन्यायाविरुद्ध लढा प्रत्येकानंच करायला पाहिजे. सगळ्या समाजामध्येच अन्याय होतो, म्हणून प्रत्येकानं अन्यायाविरुद्ध खरं म्हणजे आपला जो हक्क आहे त्या हक्काविषयी आपण न बोलणं, आवाज न काढणं, हा खरं म्हणजे महा अपराध आहे. हा काय महा अपराध आहे. आपल्या हक्काविषयी आपण बोलायला पाहिजे. द्रौपदीचं वस्त्र हरण होत असताना जरी कौरवाचं मीठ खाल्लं तरी भीष्माचार्याचं गुरु या नात्याने कर्तव्य होतं, मी सगळं ऐकन पण हे ऐकणार. आपल्या देशाचं कुलभूषण आहे, आपल्या देशाची जगन्माता आहे द्रौपदी, तिचं वस्त्र हरण चाललं तुम्ही उघड्या डोळ्यानं पाहता, हा मोठा अपराध, हा अपराध आहे. म्हणून अपराधाच्या विरुद्ध आपला शत्रू जरी असला आणि त्याचं योग्य असलं तर योग्यच म्हणा, बेदोनी चार तो म्हणत असेल तर चारच म्हणा. त्या शत्रूचं जर काही योग्य असेल तर घेण्यासारखं ते घ्या, आणि आपल्या बंधूचा गुन्हा असेल तर त्याला शिक्षा केल्याशिवाय सोडू नये. तो खरा न्यायाधीश, तो खरा मंत्री, तो खरा देशाचा राजा.
अन्यायाकरता सीतेलाही वनवासात पाठविणार आमचा राम. असशील तू माझी बायको, पण जगाला स्पष्ट करून दे मी शुद्ध आहे म्हणून. परीक्षा घेतली बरेच वेळा. तेव्हा अन्यायाविरुद्ध लढा सांगणारे सगळ्या समाजाचे तारक, सगळ्या समाजाला प्रकाश देणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांची आज जयंती आहे आणि त्यांचे आपल्यावर अनंत उपकार आहेत. या देशाशी नाळ तोडली नाही. बॅरिस्टर जिना वगैरे अनेक प्रलोभनं दाखवत होता, पण त्याला भाळले नाही. एका महान ज्यानं जगाला शांतीचा संदेश दिलेला आहे, जगाला उपदेश दिलेला आहे की बुद्धम शरणम गच्छामी, संघम शरणम गच्छामी, धम्मम शरणम. खरं ज्ञानाला प्राप्त व्हायचं असेल तर बुद्ध म्हणजे ज्ञान, ते ज्ञान आत्मसात करा म्हणजे बुद्धम शरणम. हे जर समजत नसेल तर जो संघ आहे त्या संघात जा, त्या साधू संताला विचारा. संघम शरणम धम्म जो आहे, बुद्ध धर्म काय सांगतो, अख्ख्या जगाला शांतीचा संदेश केला आहे. आज खरं म्हणजे जगाला अजिबात युद्धाची गरज नाही, बुद्धाची गरज आहे. हो, ही एकमेकावर बाबटा किती ते काय चांगले लक्षण आहे का? भावा भावात भांडणं, कोणाकडं दया नाही माया नाही राहिली, हे कशाचे लक्षण आहेत? हे बुद्धापासून आपण कोसो किंती दूर गेलेलो आहे. बुद्ध म्हणजे व्यक्ती नाही, बुद्ध म्हणजे एक चित्तसूर्य आहे, सगळ्या जगाला अखंड प्रकाश देणारा बुद्धत्व. म्हणून बुद्धम शरणम, त्या प्रकाशाला आम्ही शरण आहे, त्या ज्ञानाला आम्ही शरण आहे. आणि किती तत्व चांगले आहेत, किती तत्व किती चांगले आहेत. प्रज्ञाची कोणाला गरज नाही, खऱ्या बुद्धीची कोणाला गरज नाही. प्रज्ञा, शील, आपला देश जो टिकला तो शिलावर आहे. एका माणसाशी एकदा विवाह केला तो कसा का असेना, तर घरात ती भांडल प्रेमानं, पण बाहेर जर त्या बाईला कोणी बोलू लागला, त्या तिच्या नवऱ्याला जर कोणी बोलू लागला तर ती म्हणेन माझे पतिराज बोलू नको, तू कोण बोलणार रे? बोलायचं. ही घटना जर कुठं घडत असेल तर आमच्या भारत देशात घडते, भारत देशात घडते. त्याचा संसार चांगला कडील लावणारा, मनातून तो देव आहे, तिचा पती आहे. ही भावना, ही उज्ज्वल भावना आणि एकाचा संसार कडीला लावणारा देश हा आहे. एक मुलगा झाला आणि पतीला पत्नीला विचारलं, मला आता खरं समाधानाकरता त्यागा शांती निरंतरम, काही दिवस या संसाराला सोडून मला खरं ज्ञान प्राप्त कराकरता बाहेर पडायचं आहे. पत्नीनं आज्ञा दिली. धन्य आहे ती पती की आपल्या पतीचा उद्धार व्हावा. ते काय काय नुसतं वजवायचं घोडं जे पतीचं सुद्धा कर्तव्य आहे. ते गेल्यावरही ते म्हणते बघ कसं होईन, अजून तो झालंच नाही का कसं, आपल्या पतीचं कसं होईन याचाही सुद्धा विचार करणारी पत्नी आहे. ती जर कोणत्या देशात असेल तर आमच्या भारत देशात आहे. अशी पत्नी, सुविद्य पत्नी, राजपुत्र शुद्धोधन नावाचा राजाचा मुलगा गौतम सर्वस्वाचा त्याग करून जातो. याचा अर्थ एक घरदार सोडणं म्हणजे त्याग नाही, जे दुःखाला कारण आहे त्याचा शोध घ्यायला निघाले. आणि दुःखच नाही हे कुठं कळालं की एका पिंपळाच्या झाडाखाली बसले, तिथं स्मरण झालं. म्हणजे सुखस्वरूपता ही आपल्या जवळच आहे याचं स्मरण झालं. रामायणामध्ये हनुमंताला नळनी जामवंत एकत्रित बसलेले आहेत. लंकेला जाऊन शोध कोण घेऊन येईल, एकमेकाकडे पाहायला लागले. आणि आपल्यात हनुमंत आहे. हनुमंत ताटकरून उभे राहिले. हनुमंतात ती ताकद नव्हती का स्मरण नव्हतं? तसे आपण सगळे एका देवाचे नाही का स्मरण नाही. आणि असं चांगलं कळाल्यानंतर भांडण होतील का, युद्ध होईल का? असा बोधाचा संदेश देणारे महामानवाचे गुरु गौतम बुद्ध आणि आपले सगळ्याचेच गुरु ते आहेत. हा मोठा योग आहे. तो बुद्ध धर्म त्यांनी स्वीकारला, हे आपल्यावर अनंत उपकार केले. देशाशी नाळ तोडली नाही. रागाच्या भरात माणूस बोलतो की तो मा बाप नाही, म्हणजे बाप नाही का मग? अरे इतका अन्याय सहन करणारा कोण आहे? अशा कठीण परिस्थितीत जो माणूस बॅरिस्टर होतो त्याच्यानंतर किती बॅरिस्टर झाली सोयी असून सुद्धा. या मार्गाने आपल्याला जायचं. बुद्ध असा बुद्ध तसा, ते बुद्ध आहे, आम्ही अशी असं आहे, हे काहीच म्हणत नाही. आपण सगळे जेवढे आपल्या शाळेतले शिक्षक असते तेवढे आपले गुरुजी. ते इतिहास शिकवणारे असो कोणी असो, ते आपले कोण आहेत? गुरुजी आहेत. तसं कोणत्याही पंथातले असू द्या, त्यांचं ज्ञान ग्रहण करा. महावीर वर्धमान घ्या, त्यांचं ज्ञान पहा. ते म्हणते काही गोष्टीचं जर तुम्ही पालन केलं तर बिमारी होणारच नाही. कम खाओ गम खाओ और नम जाओ. जेवताना शांती धरा, शांतीनं जेवण करा. नाही डरावर टाकलेलं चाललं जे, बायकून शिवाय देणं चाललं जे, खाणंही चाललं जे, ते काय डराबात पाणी होत नाही चाललं काय? शांती, किती शांतीचा संदेश द्याला. सगळे आपलेच आहे. आणि अख्ख्या जगाचे गुरु जर कोण असतील, जर माना का नका मानू तर कृष्ण वंदे जगद्गुरु. हे सगळे एकच आहे, त्यांच्यात कधीच नाही. आमच्या विश्व हिंदू परिषदमध्ये सगळे एका ठिकाणावर येतात. भेदभाव आता उद्याला कौमी एकच आहे, तिथं मला बोलावलं, मला काही विचारलं ते तुम्हाला कसे बोलावते, म्हणलं मी त्यांचा आहे म्हणून. म्हणजे त्यांचा तुमचा काय संबंध आहे? ते तर काही मानितही नाही तुम्हाला. मी मानू का ना मानू, तू मान या मत मान माहिती आहे मेहमान.
आता हे पाय जर म्हणू लागले मी तुझे नाही, तर त्यांना कळत नाही. आपण म्हणायचं ना आपले, त्यांना मलमच जर लावला नाही तर कसे नीट होतील ते आपले. तुका म्हणे एका देहाचे आपण एकमेकाला जोडलेले आहेत. ह्या विटा एकमेकाला धरू नये म्हणून मंदिर आहे, म्हणून मस्जिद आहे. आणि एक एका विटान जर ठरवलं तर सगळ्याचं संघटन जर झालं तर तो लोक राहायचं खाली आपण, ते वरण आपण. ह्या जर खाली नाही राहिले तर वरच्या राहत्याल का? अरे खालच्यालाही तेवढंच महत्त्व आहे, वरच्यालाही. हो, जे पंतप्रधानाला महत्त्व ते जगाच्या सामान्य नागरिकाला महत्त्व आहे. कमी कोणी नाही, भारी कोणी, उंच नीच काही नेने भगवंत. अशा दृष्टीचे लोक जर आपण सगळे झालो तर झोपडीमध्ये खोपडी ठिकाणावर राहील. आणि असे प्रगल्भ विचार जर आपल्याकडे नसतील तर सगळ्या जगाचं मालक जरी तुम्हाला केलं तर खोपडी ठिकाणावर राहणार नाही. म्हणून या साधू संतांच्या मार्गाने आपल्याला जायचं, गुणग्राह्य दृष्टी ठेवायची. आमच्या दत्तात्रय महात्म्यानं बावळाला सुद्धा गुरु केलं, त्याचा गुण घेतला. ते मधमाशा काय करतात, मध एकत्रित करतात, दुसरंच येतं होलून. तसं लग्न झालं की नवरा बायको धाव धाव कमीत येत आणि दुसरे जे ते संस्कार नसले तुमच्या ढोणावर लात मारून काढून देते, मायबापाला काढून देते. मग जमवलं तुम्ही आणि गमवलं कोण नाही, दुसरे चालले ना वाटतेच आपले, पण ते काय वरकड मिळाले ते चोरच नाही तर काय घरातले माई बापाला विचारित ते काही माणसं आहे का? कुत्र्याचे तीन प्रकार आहेत. एक कुत्रा असं आहे की जे मालक खाऊ घालतो त्याचं घर राखीतो, इमानदार कुत्रा. एक कुत्रा असा आहे की ज्याचं खातो पितो त्याला डसतो, पिसाळलेला कुत्रा. लहानचं मोठं लहानचं मोठं केलं जातं आणि त्याला डसतं ना, करंट नाही आलं का? त्याला डसतं ते, त्याला कळत नाही हे आपल्याला लहानचं मोठं केलं का. ते म्हणते अरे मी तुझी माय, मी तो बाप आहे, तुला लहानचं मोठं केलं ना रे. त्याला कळतच नाही ना, त्याचं पिसाळलेलं कुत्रे. आणि असे 10-20 पिसाळलेले कुत्रे जर 100 गावात जरी असले तर त्या लोकांना भीती होती. म्हणून अशा कुत्र्यावरही विलाज करायची गरज. म्हणजे कोणताच विचार नाही, हे माणसाच्या आकाराचे कुत्रेच नाही तर काय, ज्यानं लहानचं मोठं केलं त्याला विचारायचं. ज्या गुरुनं तिसरा डोळा उघडला ते तर दोनच राहिले. माईला बाय म्हणितली तर साधू संताला कधी म्हणावं बाय बाप. तेव्हा या जगाला प्रकाश देणारे असे अनेक महात्मे होऊन गेले. त्यापैकी एक राष्ट्रातील महान उज्ज्वल असा सूर्य, चितसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज होऊन गेले. त्यांचं तत्त्वज्ञान आपण चांगल्या तऱ्हेनं स्वीकारा, गुणग्राह्य दृष्टीनं स्वीकारा. ते कोणत्या जातीपातीच्या विरोधात नसून अन्यायाच्या विरोधात हे लक्षात घ्या. मग अन्याय जर होत असेल तर आपला भाऊ जरी असला तर त्याला दोन गोष्टी समजून सांगणं आपलं कर्तव्य आहे.
आणि अन्यायाच्या विरुद्ध गप्प बसता कामा, मूग गिळून बसता कामा नये. अन्यायाविरुद्ध लढा शिकविणारे, सगळ्या समाजाला, सगळ्या जगात समज यावा याच्याकरता ज्यांचा अवतार आहे त्यांची आज जयंती आपण साजरी करत आहोत. हे आपलं एक मोठं परमभाग्य आहे. या निमित्तानं केलेली जी काही दोन शब्दाची वाङ्मयीन सेवा, ती महान सिद्धपुरुष आणि बोधिपुरुष असणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानव त्यांच्या चरणी ही पुष्पांजली समर्पित. भारत माता की भारत माता की
जय. जय.